सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, संत चरित्रामृत कथा, कथा प्रवक्ते ह.भ.प अक्रूर महाराज साखरे, विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी.
त्या पंढरपुरामध्ये आमचे संत जगजोगी बनून जगजोगी बनून भजन करतात, सारखं आपल्याला जाग करतात.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, हे जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
हा कैलास महाराज
जग जोगी जग जोगी जाग जाग बोलती, जग जोगी जग जोगी जागे जाग बोलती,
जागता जगदे
जय हो. पंढरपूर पंढरपूर, आज ताथवडं पंढरपूर झालं.
ओ जग जोगी जग जोगी जागे जागे बोलती, जग जोगी जग जोगी जागे जागे बोलती.
हे आता जागर बाई मोजा, आता जागर बाई मोजा,
आता जागार बाई नो जागा, आता जागार बाई नो जागा,
आता जागर बाई मोजा, आता जागर बाई मोजा,
आता जागार बाई नो जागा, आता जागार बाई नो जागा,
चोर निजल्याल नाडून बागा, चोर निजल्याल, चोर निजल्याल, चोर निजल्याल नाडून बागा, आता जागर बाई मोजा, आता जागर बाई मोजा, आता जागर बाई मोजा,
बाई नो
आमचे संत जिथं जागर करतात, भजन करतात, आमचे आराध्य देवता काल पुंडलिकानं आपल्यासाठी उभी केलेली.